बाबांना तरी कसं बोलू मी परीक्षा फीबद्दल? आधीच आमची परिस्थिती चांगली नाही आहे आणि त्याच्यामध्ये 5,000 रुपये फी आहे. पण मला लय शिकायचं आहे, लय मोठं व्हायचं आहे, त्यासाठी तर पैसे लागतीलच ना. काय करू मग मी? मागू का? पण बाबांनी टेन्शन घेतलं तर? पण सगळ्या मैत्रिणी त्यांनी सगळ्यांनी फी भरली आहे, आता परीक्षा सुरू होती आणि जर मी फी नाही भरली तर मग माझं हे वर्ष तर रद्दच होऊन जाईल. मागावंच लागेल मला. बाबा, बाबा.
हो, आलोय.
बाहेर आहे ना थोडं असं.
काय बाई?
बाबा, ते मी आताच कॉलेजवरून आले.
हा.
ते सर बोलले की फी भरल्याशिवाय कॉलेजला यायचं नाही म्हणून.
किती फी किती आहे?
फी फी 5,000 रुपये.
5,000?
हां बाबा.
अयो, आता एवढे पैसे कुठून आणायचे? एक तर परिस्थिती आपली अशी नाजूक, कसं तरी आपण हातावर पोट भरतोय आणि एवढे 5,000 कुठून आणायचे?
मला माहिती आहे बाबा, आपली परिस्थिती नाही एवढी, पण शिकायचं म्हणल्यावर एवढे पैसे लागतीलच ना.
अरे पण एवढं कुठून कुठून आणणार? 500 असते तर कसं वाकडं तिकडं करून भरलं असतं, पण एवढे कुठून आणू?
अहो बाबा, आता एवढे लागतीलच ना. पुढचं शिक्षण म्हणल्यावर मला मोठं व्हायचंय, स्वतःचे पाय उभं राहायचंय म्हणलं एवढे पैसे लागतीलच की. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींनी त्यांनी पैसे भरले. जर मी ना पैसे नाही ना भरले तर मला परीक्षा देताच येणार नाही, हे वर्ष वायाला जाईल माझं.
अरे तुझं सगळं बरोबर आहे, पण एवढ्यासाठी आपण काय करायचं काय?
बाबा, तुम्ही नको टेन्शन घेऊ. मी काहीतरी करते, मी काहीतरी काम करते आणि भरते पैसे. मग तुम्हाला नाही त्रास देणार मी.
नाही बाळ, मीच काहीतरी करतो, कुठून तरी व्याजाने काढतो, नाही तर एखाद्याचं कर्ज घेऊन कसं काय ना आपण भरून टाकू. फक्त शिक्षकांना सरांना सांग की म्हणा तुम्हाला थोडे दमाने आमचे पैसे भेटते, तोपर्यंत तुम्ही कसं तरी ॲडजस्ट करा.
बाबा, खरंच माफ करा मला, मी खूप त्रास देते ना तुम्हाला.
नाही बा, त्रास याच्या त्रासाचं काय, जे माझं कर्तव्य आहे ते मी केलंच पाहिजे.
म्हणून तर मला तुम्हाला एवढा त्रास नाही द्यायचा आहे बाबा, म्हणून मोठं होऊन तुम्हाला ना सांभाळायचंय मला.
बरं, मी पैशाची व्यवस्था करतो, कशी करतो, फक्त तू मोठी झाली पाहिजे हेच माझं ध्येय आहे.
बाबा किती करता हो तुम्ही माझ्यासाठी.
बाळ जा आणि शिक्षकांना त्यांना सांग की म्हणा थोडे आमचे पैसे लेट येते, तोपर्यंत कसं तरी ॲडजस्टमेंट करा म्हणा. त्यांना म्हणा कशी तरी मला सवलत द्या, मी पैसे भरते म्हणा. हं?
चालून मी सांगते, पण तुम्ही पण जास्त लोड नको घेऊ, जेवढं जमन तेवढंच करा.
आणि नाही मी नाही, पण परीक्षा फी एवढी तेवढी तर भरावंच लागेल ना कसंही करून. त्यात काय ते काय कमी थोडं करणार आहेत.
बरोबर आहे तुमचं. मी जाऊन सांगते त्यांना तसं नाही का.
हा हा,
हा, जाऊन सांगते मी.
बरं चल, जातो अशी शाळेत, मी तिथंच भेट घेतो, पाहतो एक दोन जणांना विचारू.
बर. हा.
सरपंचानी पण लई वाट बघायला लावली मला. आज ग्रामसभा आहे, म्हणली येतो येतो.
पाटील,
तुझं काय आहे? काम सोडून इथं काय?
माझं काय ही बनेल, ही माझं किती भाडलं राव, ह्या मुशाल तरी कपडे घ्या.
अरे तुला कोण कुत्र बघणार आहे का पण?
कोण कुत्र मग उघडा राहू का मी?
तू घरातली कामं करायची बघ, बाकी लय शहाणपणा सांगू नको मला.
आणि नुसती कामच करायला सांगायचे आम्हाला.
मग काय करायचं तुझ्यासाठी?
मग कपडे नाही काय नाही, कसं काय काम कर?
अरे मलाच मिळाना तिथं चांगले कपडे तर तुला कुठून देऊ?
मग काय तो म्हणा आता एवढी भीक लागली होय, मलाच मिळाला.
चालेल तुला. अरे अरे तुझे साधना कदा तू कचऱ्यात आणि गाळातच ही भरतोस कामाने, तुला काय कपडे लागत आहेत?
मी मागितलं की मलाच मिळाला. माणसासारखं वागवा राव तुम्ही.
अरे पण तुला कमी काय पडले? पोटभर भाकर मिळते ना तुला.
बाकरीनी सगळं मागायचं का? अंगाला वस्त्र नको का?
एक तर तुझ्या घरी तुला तुकडा देणार बायको म्हणून इथं आणला तर तू माझ्यावर उभा करायला निघाला.
माझ्या घरी मला तुकडा द्यायना पटलं नाही तर माझं पगार आहे स्वीकार तुम्ही.
मग
वर्ष झालं तुम्ही काम केलं नाही तुमचं एवढं.
अरे कसला पगार तुझा? पगाराचा डबल खातोस तू म्हणा पगार.
राम राम पाटील,
राम राम. काय भानगड राम भाऊ, आज इकडे कसं काय?
आलतो तुमच्याकडेच.
बस ना मग, काय काय विषय?
ते पोरीची फी भरायची, पैसे नाही.
म्हणजे शाळेची फी भरायची?
हा, म्हणलं तुमच्याकडून काही करून बघावं मिळाले तर.
अरे मग किती फी भरायची तुझ्या?
5,000.
5,000. अरे एवढं काय माझ्याकडे नसते ना गड्या रामभाऊ, तुझ्याकडे काहीच नाही तुझी.
काय 1500 असते नाही तरी.
बरं 2-4 दिले दिवसांनी दिल्यावर जमतं का मग?
नाही ना, ते पोरगी म्हणत होती, सरांनी सांगितलंय की आजच्या आज फी भरली तर परीक्षेला घेणार नाही, तर परीक्षेला घेणार नाही, वर्ष फेल जाईल मग.
पैसे तर काय नाहीत भाऊ, पण आता बरं समजा त्या शिक्षकाला समजून सांगितलं तर आपण मग मुख्याध्यापकाला त्या
बघा मग, बघा हो, त्यांनी ऐकलं तर बघा तुमच्या ह्याने,
बघू आपण, सांगायचं आपलं काम आहे की बाबा 8-15 दिवस थांबा, वाट बघा, मग करू काहीतरी.
नाही तर काहीतरी करून तर, नाही तर काहीतरी करून तर भरावंच लागेल.
मलाच बहिणीला घ्या पैसा नाही यांच्याकडे, तुम्हाला मदत करते का?
अरे तू का बस, तुझं काय आलं मधीच पुढं काय?
तुझं काय आले आले तुम्ही भिकाऱ्याला भीक मागा इथं.
अरे शिक्षणाचं पुण्याचं काम असतं, त्याला मदत केलेली चांगली एक वेळेस, तुला काय रे?
हा मग द्या ना पैसा त्यांना, मदत केली चांगली.
आता नाहीच माझ्याकडे, त्याला काय करू मी? बघतो मी त्याचं, करणारच काम मी, ते शिक्षकाला समजून सांगेन करणार.
कळलं ना मला काम करता काय तुम्ही?
तू असं कर, चल
हा,
बघा बघा शिक्षकांना सांगून तुमचं जर ऐकलं तर ऐकते
आपण जाऊ. अरे चल ना, तुझं तुलाच घेऊन जातो सरळ.
चाल
चल चल, त्या मुख्याध्यापकाला सांगून.
माझा नाही भरोसा यांच्यावर का, माझा नाही भरोसा आहे.
तू इथं झाडायचं काम कर, तुझं बघ उद्योग इथं, मला लागला शिकवायला. चला
ते करतील ना, म्हणजे हे करतील ना.
विचारायला काय आपल्याला अडचण आहे?
बघा बा तेवढा प्रयत्न तुमच्या हातात आहे बुवा आता.
हा मी सांगतो समजून. नाही नाही, हे बघ, त्यांच्या पुढं काय लय उद्धटपणे बोलू नका, आपलं गरीबच आहे, गरीबावाने राहा.
हा नाही नाही
मग बाकीचं आणि तू बी थोडंसं
नाही, तुम्ही जे बोलता तीच बोलता तीच पूर्व दिशा.
हो.
भावनिक होऊन बोल, मला आधार नाही कोणाचा म्हणायचं, नाही तर काय शाळा बंद झाली तर मग घरी बसून राहील.
ते आहेच.
तुम्हीच थोडे चांगले प्रयत्न करा, तिचं अख्खं वर्ष फेल जाईल.
नाही मी तर सांगणारच आहे ना, मग कशासाठी आलो इथपर्यंत? आणि तसं काय ते शिक्षक आहेत शेवटी, समजून घेते ना ते, काय असं काय अडाणीत काय तेव्हा त्यांना कळतंय सगळं.
हा हा नाही
ते आहेच. मग चला बोलायचं का आपण?
बोलावं तर लागेल ना, तसं कसं काम होईल मग.
हा.
चल मग येच बघ मग. सर आहेत का?
हो, या या या. पण पाटील आले काय? बस बस.
बसा सर, बसा, तुम्ही पण बसा. बस बस
बस.
सर तुम्ही बसा ना.
बसा बस बसा.
बस राम बस.
काय म्हणता पाटील?
तुमच्याकडे काम होतं सर थोडंसं.
बरं.
हे आपल्या गावातला रामभाऊ माहितीच असेल तुम्हाला, की त्यांची मुलगी शाळेत आहे तुमच्या, पण असं झाले आता ती परीक्षा फी का काय फी आहे शाळेची, ती भरायला पैसे नाही त्यांच्याकडे.
हो हो.
आणि शाळेतून सांगितले जणू की शाळेत येऊ नको फी नसून भरायची.
हो, मी सांगितले. काय झालं पाटील, आता तुम्ही बघा, आमच्या शाळेत 400-500 मुलं आहेत.
हो हो,
आता प्रत्येक जण जर म्हणला फी नाही फी नाही फी नाही, तर आम्ही कोणाकोणाला माफ करायचं?
नाही तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे.
परिस्थिती पाहून तरी थोडा वेळ हे करावं.
नाही नाही, परिस्थिती काय होतं पाटील, सगळीच माणसं म्हणतात बा आमची परिस्थिती नाजूक आहे, सगळीच म्हणतात आमची परिस्थिती नाजूक आहे. आता आम्हाला ही खरी परिस्थिती माहीत नाही ना.
आता खरं सांगायचं, आता माझ्या ही जवळची येतं म्हणजे परिचयाची येतं की खरंच गरीब आहे माणूस.
मग मी आलो असतो का इथपर्यंत तुमच्यापर्यंत?
अहो तुम्ही आलेत म्हणून तर कळलंय ना.
हा, मग काय काय तुम्हाला खोटं मी बोलत असते नाही असं नाही, पण ही खरंच गरीब आहे.
हो. आता
आणि आता झालं काय, मी सुद्धा दिले असते पण माझ्याकडे मी जरा कमी आहे सध्या, तर भाऊ 4-8 दिवस थोडस
नाही
कर स्वतः फक्त, ही देते ना तुम्हाला पैसे, तसं काय
पाटील, काय होतंय आता या मुलीला माहिती बाळ किती मुलं खोटं बोलतात.
हो, खूप जण बोलतात खोटं.
नाही तसं नाही, पैसे असून खोटं बोलणार ते वेगळे आणि
त्याच्यामुळे त्यांचा विश्वास नाही.
नाही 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 ह्या मुलीला माहिती, तुम्हाला शाळेतलं माहित नाही, बरोबर आहे का?
आम्ही त्यातले नाही.
हा बरोबर.
हिला माहिती की मुलं किती खोटं बोलतात. आणि आता तिची परिस्थिती मला माहित नव्हती.
आपण आता काय आहे, कारण आता जर तिला जर बंद केलं शाळेतून तर तिची ती परीक्षा आणि सगळं म्हणजे वर्ष वाया जाईल ना.
नाही, हे बा, मुलांचं वाटोळं करणं हे आमचं कर्तव्यच नाही. अहो मुलं आहेत म्हणून आम्ही, मुलं नसले तर आम्ही कुठून?
बरोबर आहे ना? हा, 8 दिवसांनी हे पैसे देईन तुम्हाला, नाही त्यांनी दिली तर मी आणून देईन स्वतः, तर तोपर्यंत फक्त
नाही नाही, अहो असे 4-2 मुलं आम्ही दत्तक घेतोच पाटील.
जास्त नाही, एकच आठवड्याची सवलत द्या बाबा,
एक आठवड्याची नाही, तुम्ही एक महिन्यानी द्या पाटील आम्हाला पैसे. नाही दिले तर तिथून पुढचे मी पैसे तिचे पाहिजे.
मग तर खूप उपकार होते.
आपले सर एवढे चांगले आहेत आणि तुम्ही घाबरतात मोकार,
नाही काय होतं पाटील की आम्हाला नाही ऐका.
कारण ही पुण्याचं काम आहे सर, ही शिक्षण म्हणजे एक पवित्र आहे.
हो हो, नाही नाही, अहो मुली शिकल्या तर प्रगती होते, मुलं शिकल्या नाही तर प्रगती कुठून होणार?
हा, ही गोष्ट खरी, काहीच नाही.
हो, आणि काय काळजी करू नका.
आता झालं मनासारखं.
हा
हो.
किती तुमचे मुख्याध्यापक किती चांगले आहेत शाळेचे हो.
खरंच सर.
हा, पाया पड त्यांच्या पाया पड.
नाही, राहू
लय उपकार झाले खरंच तुमचे.
रडू नका. चांगला अभ्यास करायचा, हा मार्क चांगले पाडायचे.
हो.
हा इथून पुढचं काय खर्च येईल ना ते मी स्वतः भरेल. हा जा अभ्यासाला लागा. आणि रामभाऊ, मुलगी फार हुशार आहे, जरा लक्ष द्या.
म्हणून तर जीव तिळतिळ तुटतो.
हा हा
मुलगी हुशार आहे, मार्क चांगले आहे, काहीतरी मोठी होईल, काहीतरी करून दाखवेल, त्यामुळे जीव तुटतो.
हा हा.
पण काय करावं, गरिबी बेकार आहे,
काय होतं पाटील, काही काही मुली असे आहेत ऐकून पैसे आणतात, आणि काही काही वडील असे आहेत त्या ऐकून पैसे घेतात, म्हणजे बायकून पैसे घेतात, मुलीला फेरासोर पैसे देत नाही. अहो पेन घ्यायला पैसे देत नाहीत काय काय पालक, अशी अवस्था आहे.
बरोबर आहे, त्याची वेगवेगळी परिस्थिती असते, पण तुम्ही देवासारखेच भेटला बा.
हो चालतं.
मला माहित नव्हतं एवढे चांगले असताना तुम्ही.
नाही
बघा, गुरु सुद्धा कसा असावा त्याला सुद्धा किंमत असते. गुरु चांगला तर विद्यार्थी सुद्धा चांगलेच होणार, पुढे नावच कमवणार ते तुम्ही.
अहो पाटील, त्याच्याकरता आम्ही पालक मेळावा घेत असतो. पालक मेळाव्याला सुद्धा पालक येत नाहीत.
त्यातले प्रकार श्रीमंत पुढाऱ्यांना काम असतील, गरिबांचं काय, गरिबांना वेळच नाही, म्हणजे कामच असते वावरातली त्यातली.
गरिबांना यायला सवय.
हॅलो, हा काय म्हणताय? तुमच्या पेट्याची फी भरायची, काय पैसे नाहीत? अहो तो महिना झालाय, आज देतोय उद्या देतो, आज देतोय उद्या देतोय. हा नाही, तेवढ्या एकदा आणून भरा ना. हा हा, 8 दिवसात आणून भरा. हा हा नक्की आणा. आणि त्याला शाळेत पाठवा बरं का, त्याला घरी नका ठेवू. हो हो ठीक आहे ठीक आहे. पहा आता तुमच्या समोरच फोन आला.
चालायचं मग आता तुम्हाला यात थोडा आहे का? आम्हाला वाटतं आमचंच एकट्याच आहे.
नाही नाही नाही, अहो तुम्हाला वाटतं शिक्षकांची नोकरी फार आरामदायक, लय सुखदायक, लय चांगली.
ज्या त्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाला तेवढा त्रास असतो.
पाटील सर्विस चांगली आहे, नाही असं नाही, पण त्या सेवेमध्ये घुसल्यानंतर ते कळतं.
ज्यावे त्याच्या वंशात हवं कळतं ती काय आहे ते.
हो
बरं चला, तुमचे खूप आभारी, लय उपकार झाले, गरीबाला मदत केली त्याबद्दल
चालेल.
आणि सर, तुमच्याकडून एक गोष्ट मी आज नक्की शिकले, म्हणजे नेहमी सगळ्यांना मदत करत राहायची.
धन्यवाद.
हो
आणि पुढे जाऊन सुद्धा मी मोठी झाले ना, मी सुद्धा तुमच्यासारखी मदत करेन.
अगदी विसरायचं नाही. आपलं नाव, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव आणि देशाचं नाव हे कमवायचंच.
बरं.
आणि पोटाला चिमटा घेऊन काय ना पण लोकांना मदत करत राहायचं.
हम्म.
पाटील, त्याच्यातच खरं जीवन आहे.
खरंय खरं. मला सुद्धा जीवनाचा अर्थ कळाला तुमच्यापासून.
नाही
आज इथून पुढे मी सुद्धा मदत करीत राहील.
हो करायचं का. आता काय झालं राजकारण्यांचं, राजकारणी म्हणजे अहो तेवढं करावं ते म्हणजे नुसतं, हा नुसतं पुढारपणात सांगून जातात.
पुढारपणात सांगून जाते नुसती.
बरं आम्हाला तुमचा मान ठेवावा लागतो, काही का आम्हाला अडली नडली तर आम्हाला तुमच्याकडे यावंच लागते.
उघड. बरोबर आहे, बरोबर.
बरं चालतंय. हा चालेल.
चालेल, येतो मग.
हो हो चालेल. बा जा. हा हो हो या
येऊ सर.
दप्तर घेतो. राम भाऊ, चल. तर येतो मग. हो हो या.
सर येतो. फार उपकार झाले हं.
या या. त्यात उपकार कसले रामभाऊ?
असे शिक्षक भेटले पाहिजेत.
मी म्हणलं ना काम होईल, आलो म्हणूनच काम झालं ना तुमचं.
किती किती मस्त काम केलं त्यांनी. नाहीतर लेकराचं वर्ष खाली गेलं असतं बघा.
नाही, आणि खरंच मुख्याध्यापक आपले लय मस्त आहे शाळेत.
असे असे असावं.
आता खूप आणि हे सरांचा शब्द अजिबात खाली पडून नको देऊ त्यांना.
हो, अजिबात देणार नाही, माहिती आहे.
प्रत्येक वेळेस त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत जा तर चांगले.
हो. मन लावून अभ्यास कर.
बरं राम भाऊ, चलू का मी आता?
हा या या.
तुम्ही जा आता घरी.
तुमचे उपकार झाले चांगले.
नाही काय नाही का, आपल्यातल्या आपल्यात काही नसतं तसं. मदत केली आणि चांगलं होतं, पुण्याचं काम हे बरं झालं. चला येतो मी.
चल.